नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक 12मधील सर्व ड्रेनेज लाईन जेटिंग मशीनने साफ करण्याचे उपायुक्त काटकर यांनी दिले आदेश. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्याकडून माहिती. इचलकरंजी शहरात घर तिथे शौचालय ही संकल्पना रवी रजपुते यांच्या प्रभागातील रेणुकानगर, नमाजगी मळा, धारवट झोपडपट्टी या ठिकाणी पहिल्यांदा साकारली. परंतु दाटीवाटीने आतील बाजूस ड्रेनेज पाईपलाईन टाकल्याने ड्रेनेज लाईन वेळोवेळी चोकअप होत होते. त्या संदर्भात प्रभाग क्रमांक 12मधील भोवनेमाळ, स्फूर्तीनगर, निकमचाळ परिसर, इंडस्ट्रियल इस्टेट, कामगार चाळ, सिद्धार्थ महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीज या संपूर्ण परिसरात ड्रेनेज चोकअपची तक्रार उपायुक्त काटकर यांना माजी उपनगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आली. यावेळी उपायुक्त काटकर यांनी वार्षिक भाडे तत्वावर आणलेल्या जेटिंग मशीनने पूर्ण भागातील ड्रेनेज लाईन साफसफाई करण्याचे आदेश पाणीपुरवठा अधिकारी बाजीराव कांबळे यांना देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक रवी रजपुते यांच्यासह माजी नगरसेवक नरेश नगरकर, झाकीर जमादार उपस्थित होते.
नगरपालिकेने जेटिंग मशीन वॉटर रिसायकलिंग सिस्टीमने संपूर्ण इचलकरंजी शहरामध्ये एक वर्षासाठी भाडेतत्वावर जे मशीन आणलेलं आहे, त्याचा फायदा इचलकरंजी शहराला होणार आहे. परंतु आमच्या प्रभाग क्रमांक 12मध्ये इचलकरंजी शहरामध्ये पहिल्या झोपडपट्ट्या अशा आहेत की त्या ठिकाणी घर तेथे शौचालय ही योजना आम्ही राबवलेली आहे. असल्यामुळं आतील ड्रेनेज लाईन ह्या जास्त प्रमाणात चोकअप झाल्या आहेत. त्यामध्ये रेणुकानगर झोपडपट्टी, नमाजगी मळा झोपडपट्टी, धारवट कामगार चाळ परिसर आहे, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, भोनेमाळ, त्याच पद्धतीने महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटी, इंडस्ट्री इस्टेट हा कारखानदारांचा परिसर आहे. त्या संपूर्ण परिसरामध्ये ड्रेनेज चोकअप झाल्या, वारंवार त्या तक्रार येत आहे. तरी आज आम्ही त्याचा चार्ज आजचा उपायुक्त काटकर साहेबांच्याकडे आहे. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या परिसरामध्ये ज्या ज्या काही मेन लाईन, आतल्या लाईन आहेत, त्या संपूर्ण ड्रेनेज साफ करून घ्यावं. 2-4 दिवसामध्ये काम करून द्यायचं त्यांनी अधिवचन देत आहे.